जिल्हा परिषद शाळेत चिमुकल्यांच्या खाऊ गल्लीचा मांडला बाजार, ग्रामस्थ महिलांनी घेतला चविष्ट पदार्थांचा आस्वाद. रायगड जिल्हा परिषद शाळा चिल्हे येथील चिमुकल्यांनी शालेय एक दिवस अनोखा उपक्रम राबवत केला साजरा. शाळेत शाळा व्यवस्थापन समिती आणि विद्यार्थी यांच्या वतीनं महिलांना हळदी कुंकू तसेच शाळेत बाळ आनंद बाजार म्हणून खाऊ गल्ली तयार करून त्यात छोटी छोटी दुकानं थाटली. विविध प्रकारचे चविष्ट पदार्थ बनवून एक व्यवहारातील उपक्रम म्हणून विद्यार्थी वर्गासाठी विक्रीस मांडले होते. तर तयार केलेले चविष्ट पदार्थाचा उत्तम आस्वाद विद्यार्थी वर्गाने तसेच पालक, शिक्षक आणि उपस्थित ग्रामस्थ माता महिलांनी घेतला. तर आता या अनोख्या उपक्रमाचं सर्व स्तरातून कौतुक केलं जात आहे. या प्रसंगी शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती सीमा अशोक गायकवाड, शिक्षक शरद पवार, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्षा सौ वृषाली शरद कोंडे, उपाध्यक्षा सौ मेघना महेंद्र महाडिक, ज्ञानांकुर इंग्लिश स्कूलच्या मुख्याध्यापिका सौ रिया लोखंडे, सौ मरवडे मॅडम, सौ पूजा लोखंडे, रश्म्या महाडिक, अंगणवाडीच्या सिंदेबाई यांच्यासह बहुसंख्येनं शाळेतील विद्यार्थी वर्ग व शालेय शिक्षण समितीच्या महिला भगिनी उपस्थित होत्या.
हा.